छत्रपती संभाजीनगर येथील सिडको एन फोर संकटमोचन हनुमान मंदिराजवळ शॉपलेट एरियातील ड्रेनेज लाईनच्या कामाचा शुभारंभ माजी नगरसेविका छत्रपती संभाजीनगरच्या प्रसिद्ध वकील माधुरी अदवंत यांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आले. यावेळी भाजपा पदाधिकारी जयश्री किवळेकर, संगीता शर्मा, सुजाता सातदिवे, सुनंदा काशीद, तनिष्का पॅकर्स अँड मुव्हर्सचे दत्तात्रय किरपाने, ॲडव्होकेट प्रमोद मयुरे, भागवत काशीद, मारुती फुलारी, जय महाराष्ट्र चॅनलचे रिपोर्टर गणेश जाधव, अश्विन जाधव, कॉन्ट्रॅक्टर नितीन कांबळे, विशाल जाधव, हरिभाऊ जाधव, पत्रकार अनिल शेवाळे, विजय काशीद, सूर्या जाधव यांच्यासह नागरिकांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. Surya twenty Marathi, Chhatrapati Sambhajinagar.
असेल त्यांच्या माध्यमातनं, म्हणजे मागचे पाच वर्ष महानगरपालिकेचं प्रशासक असल्यामुळे आपण त्यांच्या माध्यमातनं अनेक कामं केले. म्हणजे आत्ता आपल्या भागामध्ये अशी परिस्थिती आहे की अगदी फार एखाद दुसरा रोड राहिलेला आहे आणि इथलं ड्रेनेजचं काम बाकी असल्यामुळे आपल्या रोडचं काम इथलं हा जे एवढा छोटा रस्ता आहे याचं बाकी राहिलं होतं, तर ते पण आता आपण लवकर करू. ड्रेनेजचं काम झालं की आपण सगळे मिळून पुन्हा रस्त्याच्या कामाच्या उद्घाटनाला येऊ.
वा वा वा.
आतापर्यंत तुम्ही सगळ्यांनी जशी साथ दिली तशी इथून पुढे पण देणार आहात. आता प्रभाग झालेला आहे आणि प्रभागामध्ये पण तुमची आता जबाबदारी जास्त वाढलेली आहे, कारण प्रभागातल्या इतर वॉर्डामध्ये सुद्धा तुमच्या ओळखीच्या लोकांना, नातेवाईकांना, मित्र मैत्रिणी सगळ्यांना तुम्हाला सांगावं लागणार आहे आमच्यासाठी.
नक्की नक्की. बरोबर.
शंभर टक्के.
हो, शंभर टक्के.
त्याच्यामुळे आता तुम्ही हे म्हणले बसलोय निवांत, तर आता निवांत बसून घ्या, पण एकदा इलेक्शन लागलं की तुम्हाला आम्ही निवांत बसू देणार
हां.
बरोबर.
नाही.
नाही.
की नेते मिळायला भाग्य लागतं.
नेते लागायला भाग्य लागतं.
हा.
Right, right, right.